नमस्ते फ्रेंड्स, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आपण पाहतो दोन माणसे चोरी केलेले असतात व त्यांच्या मागे पोलिस लागलेले असतात व त्या पोलिसांपासून मामा त्यांना वाचवतात. मामा त्यांना सांगू लागतात, आता तुम्ही बिनधास्त घरी जावा, आता पोलीस तुमच्या मागं नाही लागणार, आता पोलीस गेले की इथून. ते दोघे म्हणू लागतात, मामा परत ते घरी येणार की. गणू म्हणू लागतो, मामा पोलीस इथून तर गेले, पण हे दोन लोक घरी गेले तर पोलीस त्यांना घरी जाऊन पकडतील. ते दोघे म्हणू लागतात, मामा आमासनी वाचवा पोलिसांपासून. मामा म्हणतात, मग चोरी करताना तुम्हासनी कळत नाही वय? मग पकडू देत पोलीस, काय करणार आहेत, चार फटके देतील, खायचं मग आता. पुढे मामा म्हणतात, बरं एक काम करा, आजच्याला इथेच थांबा आणि पहाट होताच इथून निघून जावा तुमच्या घरी. दादू म्हणू लागतो, मामा तू ह्यासनी का वाचवलं बरं, ते तर चोरी केले होते ना मग. मामा म्हणतात, ते दोघांनी त्यांची चूक कबूल केली म्हणून मी त्यासनी वाचवलं, नाहीतर पोलीस त्यांना नेले असते, त्यांचं संसाराचं वाटोळं झालं असतं बघ. पुढे आपण पाहतो पहाट व्हायच्या आत ते दोघेही उठतात व मामांना नमस्कार करतात व मामांना म्हणू लागतात, मामा आम्ही तुमच्यापासून वाचलो बघा आणि आम्हाला पुन्हा नवीन संधी मिळाली जगायची, आता इथून आम्ही चोरी वगैरे नाही करणार मामा. तसे बोलून ते तिथून निघून जातात. पुढे सकाळ होते, सर्वजण उठतात व मामांना विचारू लागतात, मामा ते दोघे तर निघून गेले पहाट व्हायच्या आतच, तुम्ही सांगितले तसं त्यांनी केले. मामा म्हणतात, होय. तेवढ्यात दादू म्हणू लागतो, मामा तू त्यासनी का मदत केलं, ते तर चोरी केले होते ना मग. मामा म्हणतात, तसं नाही, त्यांची त्यांना चूक कळाली तर झालं तर. दादू म्हणतो, मामा तू तर सर्वांचंच मदत करतो, सर्वांचंच भलं करतो. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, ते जाऊ दे, आता आपण इथून तळ हलवू आता आणि दुसऱ्या गावाकडे जाऊ. मामा व सेवेकर जात असतात व त्यांना मध्ये वाटत मामांना एक आवाज येऊ लागतं. ती बाई म्हणत असते की देवा मी तुझं एवढं सर्व केलं, महाशिवरात्र केलं, तुझी पूजा केली, पण माझ्यासोबत असं का? ते ऐकताच मामा म्हणतात, आता आपण तळ इथेच टाकू. सेवेकर म्हणतात, मामा हिते हिते कोण आहेत? मामा म्हणतात, सांगितलं तेवढं करा, हे गाव आहे रेंदाळ, आता आपण तळ इथेच लावू. तळ लावत असतात तेवढ्यात तेथे काही लोक येतात. मामा त्यासनी विचारतात, तुम्हासनी कोण सांगितलं बरं आम्ही इथं आलो आहे ते, अजून आम्ही तळ बी लावून झालेलं नाही. ते सांगू लागतात, मामा काही आम्हाला वाटेकर भेटले होते, ते आम्हाला सांगू लागले की मामा इथेच आहेत, तुम्हाला भेटतील, म्हणून आम्ही टाईम घालवलं नाही, लगेच आलो आम्ही. पुढे त्यासनी मामा म्हणतात, तुम्ही इथून आधी निघा आणि हे माझ्या अंगावर काही टाकू नका, मला अजून खूप कामं आहेत. ते सर्व म्हणू लागतात, अहो ही आमची सून आहे. मामा म्हणतात, मला काहीही सांगू नका, मला माहीत आहे ती पोटोशी आहे आणि ते तुमचं तुम्ही बघा काय करायचं ते. ते म्हणू लागतात, मामा हिला 10 महिने झालं पोटोशी होऊन, कसं काय करायचं पुढं आम्ही? मामा म्हणतात, मला ते काही सांगू नका, तुम्ही आधी इथून निघा. ते सर्व म्हणू लागतात, मामा तुम्ही सर्वांची मदत करता आणि आम्हाला का बरं असं करत आहे? मामा म्हणतात, तुम्ही मला ते काहीही सांगू नका, तुम्ही आधी इथून निघा. पुढे बराच वेळ होतं पण ते काही तिथून जात नाहीत. दादू म्हणू लागतो, मामा हे तर अजून इथेच आहेत, गेलेले पण नाहीत. मामा म्हणतात, तुला काय करायचं रे, तू जा की, तुझं काम कर की. त्यांना थांबायचं तर थांबतील, जायचं तर जातील. दादू म्हणतो, तसं नाही मामा, तू त्यांना जायला सांगितलं ना मग ते नाही गेले अजून. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.